स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका तुझेच मी गीत गात आहे शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. TRPच्या यादीत टॉप 5 मध्ये आपले स्थान टिकवून असणारी तुझेच मी गीत गात आहे मालिकेचा 16 जूनला महाअंतिम भागाने शेवट होणार आहे. गेली 2 वर्ष प्रेक्षक ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण अखेरीस महाअंतिम भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण या मालिकेला प्रेक्षकांचा प्रतिसाद चांगला असूनही स्टार प्रवाहाने ऑफ एअर करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यावर प्रेक्षक नाराजी व्यक्त करताना दिसत आहे. 2 मे 2022 पासून सुरू असलेली तुझेच मी गीत गात आहे मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस पडली. मल्हार, मोनिका, वैदेही, स्वरा, पिहू, निरंजन, शमा, विजय, विक्रम अशा सर्वच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केले. मालिकेतील नवनवीन ट्विस्टने तर प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं होतं. त्यामुळे ही मालिका TRPच्या शर्यतीत कधी दुसऱ्या स्थानावर, कधी तिसऱ्या स्थानावर तर कधी चौथ्या स्थानावर असायची. गेल्या आठवड्यातील TRPच्या यादीत तुझेच मी गीत गात आहे मालिका चौथ्या स्थानावर आहे. पण आता 2 दिवसातच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तुझेच मी गीत गात आहे मालिकेचा शेवट गोड होताना पाहायला मिळणार आहे. मालिकेतील मोनिकाच्या पापांचा घडा भरला असून ती आंधळी असल्याचं नाटक मल्हारच्या समोर उघड झालं आहे. तसेच वैदेहीचा खूनही तिने केल्याचे सत्य मल्हारच्या समोर आलं आहे. त्यामुळे आता या मालिकेचा शेवट गोड होताना पाहायला मिळणार आहे. गेली 2 वर्ष ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण शेवटी दाखवण्यात येणार आहे. अखेर खऱ्या बापलेकीची भेट महाअंतिम भागात पाहायला मिळणार आहे. याचा प्रोमो नुकताच स्टार प्रवाहाच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. तर तुझेच मी गीत गात आहे या महाअंतिम भागाच्या प्रोमोमध्ये मल्हार आणि स्वराची भेट होताना पाहायला मिळणार आहे. या दरम्यान तुझेच मी गीत गात आहे मालिकेच्या जागी थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी मालिका येणार आहे. अभिनेत्री शिवानी सुर्वे व अभिनेता समीर परांजपे यांची प्रमुख भूमिका असलेली नवी मालिका 17 जूनपासून रात्री 9 वाजता पाहायला मिळणार आहे. तर ऑफ एअर जाणारी तुझेच मी गीत गात आहे ही मालिका तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.